श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. उद्या आहे दत्त जयंती. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत दत्त जयंतीला कोणता मंत्र म्हणावा, नेमकी मंत्र तरी कसा किंवा कोणता म्हणावा. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहूया. दत्तगुरूंचे सर्वच मंत्र हे जवळपास शक्तिशाली आणि प्रभावशाली स्वरूपाचे आहेत. मन शांती, बाधानाश, शत्रुनाश, संकटनाश, मनोकामनापूर्ती, रोगनाशक, योगसिद्धी, आरोग्य इत्यादी वेगवेगळ्या समस्यावर दत्तगुरूंचे अनेक मंत्र आहेत. केवळ दत्तगुरूंचे दर्शन घेतल्याने सुद्धा जीवनात सर्व काही चांगलं घडू लागतं. दत्तांच्या नावाचे स्मरण सतत करत राहावे, परंतु विशेष करून अमावस्या आणि पौर्णिमेला दत्त जयंतीला दत्ताच्या नावाची माळ अवश्य जपावी. दत्त पौर्णिमेला अर्थात दत्त जयंतीला दत्तात्रयाचे दोन शक्तिशाली महामंत्र आहेत, जे आता आपण पाहूया. श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दंती प्र तन्नो दत्त प्रचोदयात. या मंत्राचा जप केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात व उन्नतीचे नवीन मार्ग आपल्याला सापडतात. जर तुम्ही उद्या दत्त जयंतीला हे दोन मंत्र म्हटलं तरी तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला श्री गुरु दत्तांचा आशीर्वाद मिळेल. तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर हे मंत्र उद्या नक्की म्हणा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.